ये बोबड्या दिसल्या काय?
आता झोपायला लागला.
अरे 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 अरे,
मी हाय, मी हाय.
ये बोबड्या, ये ये, आहेस ना?
मेरा काय आकडी बिकडी आली की काय? हा पाण्यावर.
गवलत पाहिजे मला.
काय झालं रे?
काय झाल्या त्या दिसल्या पण आणि बसल्या पण.
अरे कुठं?
माझ्या काळजात बसल्या.
ए बाबड्या, ए बाबड्या, मेल्या माझ्या काळजात नुसता धगधग धगधग.
हा जागा.
अरे बाबानू, त्यांना अडवायचंय.
हा जाऊन
हा
काय म्हणतो तू? जातो की मी जाऊ पहिला?
हा
मी जाऊ की तू जातोस?
मी काय म्हणतो, तुझा या वला स्वच्छ आहे.
काय मला काय चुकलाय मी आला चुकलाय.
अगं तुला मेला काय माहिती, जा तूच जा बाबायला.
मी जातो बघ आता काय करतो. तुम्ही लांब राहा, माझ्याजवळ येऊ नका.
हा, बघ इकडं राहिलो.
आ हो आ येतो मला का नको ते अजिबात आंबट असत.
बघ बघितले बघ आता.
काय सांगतोस का? ए भावा, बाबड्या सावकाश जा.
कोण तू नाही, थांब मी काय सांगतोय दाखव. मी काय म्हणतो, तू पुतली
ए मेल्या, तू कुठला?
तुला नाही म्हणत आहे, तू पुतली. अरे पुतली नाही, कोण आला समोर?
कोणाला म्हणत कुत्री?
कुठली नाही मावशे,
मला कुत्री बोलत होता?
अरे कुठली नाही म्हणत आहे, नीट ऐकून तरी घे. अरे तू कुठली, मी तिला विचारलं
कुत्री कुत्री करताय.
अरे कुठली आता कसं सांगू तुला?
हे बोबड्या झालं, खाल्लास माती.
तू सांगशील कसं? मातीत खाली.
चल हो बाजूला. आता मी बघ.
अगं मावशे, यांचं बघ काय चाललंय.
ए तुझं ग नाव काय?
अगं इकडे इकडे ये. तुला काय दिसत नाही होय?
माझं नाव तारा.
बघ यांचं बघ काय चाललंय.
पहिले आधी ही कोण मधी चोंबडी बडबड करता येते, गप कर.
कोंबडी कोणाला बोललास रे?
तू जरा बाजूस धर, तुझ्याकडे पण येतो. तुझं ग नाव काय?
माझं नाव तारा.
तारा. तुझा पाहून एवढा मोठा चेहरा बोरा, मला फिरतीचा सुटलाय वारा.
काय ग, आंबीच्या मला झालीस काय?
आम्ही तर मला तुला माहिती आहे काय ग तारा?
नाही झंगाट करतो म्हणून म्हटला.
मावशे
तारा तू मी काय म्हणतो, तुझ्या ग माठात काय हाय?
माझ्या मतात दूध.
कोणाचं? अगं म्हणजे
थांब, तुला दूध कोणाचं पाहिजे?
ए, मटक्यात भर द्या थोडं.
मला बाबा गाईचं हवं.
दूध कशाचं असतं? नाही, माझ्याकडे म्हशीचं आहे.
तू देणार तर मी पिणार.
पितोस?
दे.
घे.
काय ग? वाटून दे, थांब. तिघांनी वाटून, ए वाटून खायच्या तिघांनी.
थांब थांब जरा एक मिनिट. ये उद्या ये इकडे.
मटका इथं आपल्या
काय रे काय?
हा
तिघांनी वाटू ना, बरोबर खाते.
हे आमात पण दे, आमात पण दे, आमात पण दे.
अगं मावशे, यांचं बघ काय चाललंय.
काय
काय ग? हा? तुला पण त्याला काय
हिला मागं ठेवा, पुढे घेऊ नका. मेली मालते आमचा चांगला बघवत नाही कोणाला. काय वाला बांधू आणलाय तो घालून करता.
काय या इकडे इकडे.
हे लांबून बोलत, जवळ येत नाही. इथं येतं तर ये.
अरे ह्याचं पासून माझं केलं, तुझं करू.
हा बघ कसलाय तो, बघत नाही.
हे बबल्या, ती कशा रे भनभन करते?
काय माहिती.
बोटावर नाही मिशी आणि टिंब टिंबचा खुशी.
हा?
माझ्या पण नाही.
माझा हाय. ती बघते बघ कशी. तिचा दूध पितोच काय? मटक्यातला पितोच काय?
ए बाबानू, त्यांना अडवा.
बोल चला का बिगी बिगी.
नाही नाही.
पुचू पुचू काय करतो बायकांसारखं?
Bye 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 bye. हिला हिला घे, हिला. थांब थांब इथे.
अगं मावशे बघ ना ग, अगं मावशे.
त्या उभी राहा.
काय आहे?
मग अशी कशा चुबडीगिरी करत होतीस मधी?
मी काय चोंबडीगिरी केली?
हा, तुम्ही आलेल्या कुठून आणि जायच्या कुठं?
ऐका नाही तू कुठून कुठून आलात तुम्ही?
कोणाला लुटून?
तुला कुठलं काय
ऐकून
बहिरी आहे एका कानानं. अगं जरा जरा ऐकू येतं मला. काय ग मावशे वाकून बघतीयस?
तो तुला म्हणाला आलीस कुठून जाणार कुठं, लुटून कुणाला आणतस?
अगं तोच तर बोलला लुटून म्हणून.
अजून पाहिजे.
आता लुटायचा तुम्हाला दूध लुटणार आम्ही. लुटला काय लुटला
ए बाबल्या, दूध हाय, दही हाय, तूप हाय, लोणी हाय, फक्त ताक ना लय आंबट हाय.
थंय नाही भेटलाय पण तुझं तू कधी खाल्लं रे?
मी काय म्हणतोय, तुमची दोघांची एकावरच नजर का आहे?
हा? हा?
दोघांची एकावरच नजर का आहे?
नजर सगळ्यांवर आहे.
मग दिसतं एकच वाटतं.
तुझ्या मागेच हात आहे. सात हात ना काय
मी काय म्हणतोय, लगेच हात तरी कोण?
तू काय म्हणू नको, आम्ही काय बोलतोय ते ऐकून घे.
ए सुदामा,
बोल बोल बोल.
ही काय विचारते आम्ही हायत कोण?
हा.
मग सांग त्यांना आपण कोण.
काय सांगू? सांग सांग जा.
मावशी, आम्ही कृष्णदेवाचे संगडी आहोत. मी सुदाम, हा पेंद्या आणि हा बोबड्या.
हम्म.
मी काय नाचू?
बघितलं
आता येता काय ते?
मावशी, हा रस्ता प्रतिबंध आहे.
मग आम्ही दुसऱ्या वाटेने जाऊ.
मावशी, 12 रस्त्याचा एक रस्ता करून आम्ही इथे उभे आहोत.
हा.
तुम्हाला बाजाराला जाता येणार नाही.
कुणाच्या हुकमानं?
कृष्णदेवांच्या हुकमानं आणि आमच्या कायद्यानं.
मग तुमचा कायदा सांगा.
कांदा दुपारी जेवणाच कापला होता.
अरे बाबा, काय ती आता आली होती तिच्याबरोबर तू पण वेडा झालास.
ए, ए,
कांदा नाही, कायदा कायदा, आपली ओळख.
हा, कोण मग अशी आली होती रे?
ही बघ,
मग लावून देतोस काय?
तो म्हणतो लावून
आवडली तुला?
अरे
देतोस काय?
अरे काय
पण लांब कल्याण काय तो त्याचा दांडा चुकला. टाकलं बाबा दांडा.
तू जास्त बोलतो असं वाटत नाही?
मी कधी जास्तच बोलतो, कमी बोलत नाही.
इकडे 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 ये.
नेल्या मगाशी दांडा तोडून दिला तुम्ही.
हे मावशी काय बोलतायत गे?
अगं चोलत नाही,
मग काय?
आता आता
चोलत
तिची सवय तुला लागली.
खा माती, आता माती खा. काय खा?
तू खाऊन बघितलंस काय?
मी रोजच खातो.
अगं म्हणूनच तू बोलते.
मावशी, तुला कायदा ऐकायचा ना?
होय होय.
ऐक.
ऐक, तुला ऐकाय येईल काय ते?
थोडा थोडा आला तर येईल.
हा, मग तिकडे पाठी चल चल चल.
चल बोलतो, तुझा कायदा आहे का?
ऐका.
बोल.